नमस्कार, मी ॲडव्होकेट विशाल मोहिते, महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघ संलग्न भारतीय मजदूर संघाचा जनरल सेक्रेटरी. एक कोणतरी हरामखोर आहे, त्याने भारतीय मजदूर संघाबद्दल आणि महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघाबद्दल अपशब्द काढले. मी त्या घाणेरड्या गटारातल्या किड्याचं नाव घेणार नाही, पण त्याने आमची लायकी काढावी, आमला शिव्या द्याव्यात, एवढा तो काय महान नाही आहे. आणि त्याच्या गांडीत आणि त्याच्या पार्श्वभूमीत जर दम असेल तर त्यांनी समोर येऊन महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघाचं आव्हान स्वीकार करायचं. बांडगुळासारखं बाईच्या पदराला हात धरून वार करणारी संस्कृती असणारे हे भडवे, आम्हाला तुम्ही झ डॉट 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 शिकवायचं नाही. तुझ्याच भाषेत बोलतोय भडव्या, काय समजतो स्वतःला? हा औरंगाबाद सुरक्षा रक्षक मंडळ, ज्याला आम्ही संभाजीनगर सुरक्षा रक्षक मंडळ म्हणतो, त्या मंडळात तू काम करतो ना भडव्या. हा हा ST मंडळामध्ये जी तुला नोकरी आहे ना ती इमानीतबारे कर. आम्हाला तू झ डॉट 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 शिकू नको. तुझ्यासारखी बेवारस कुत्री कायम भुंकत असतात, त्याला आम्ही महत्त्व देत नाही. तुझ्या गांडीत किती दम आहे हे जर दाखवायचं असेल ना तर ये ना आमच्या समोर. व्हॉट्सअपवरती फुशारक्या मारत बसतो. हा लाज लज्जा शरम सोडली का? हा आठवतं का रे भडव्या तुला त्या बाईच्या प्रकरणावरून आम्ही वाचवलं होतं? हा विसरलात का सगळे? याच ॲडव्होकेट विशाल मोहितेने या माणसाला एका बाईच्या प्रकरणात वाचवलं होतं, तो तो सर्रासपणे विसरला. आता कोणतरी भूक म्हणतो भुकायचं, असले धंदे भडव्या बंद कर. आमच्यात किती दम आहे ना हे आम्हाला माहिती आहे, तू आम्हाला शिकवू नको. हां, तुझ्यासारखे 100 कुत्री रोज भुकत असतात, आम्ही महत्त्व देत नाही. परंतु तू भारतीय मजदूर संघाला आणि महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघाला जे म्हटलंय ना, हां खरंच तुला बघायचं आहे का? हां दाखवतो ना. हां, आणि तू आम्हाला झची भाषा, हा दमची भाषा अजिबात करायची नाही. का रे, तूच होतास ना जो आमच्या दलित बांधवांना शिव्या देत होता? हा ख्रिश्चनांचं उदात्तीकरण करणारा तू भडव्या, तू तो आम्हाला शिकवतो का? हा ख्रिश्चन धर्माचा प्रसार करतो ना तू, तूच ना परमेश्वर देशमुख. अशा प्रकारची व्हॉट्सअपवरती टीका करून भारतीय मजदूर संघाला, सुरक्षा रक्षक महासंघाला बदनाम करणे षडयंत्र तुला कोणी सांगितलं रे? कोणाच्या सुपाऱ्या घेतोस तू?
आम्ही काय केलं हे आम्हाला माहिती आहे. खाकी वर्दी घालायची तुझी लायकी नाही भडव्या, तू घालू नकोस. हा, स्वतःच्या कामावरती लक्ष दे. 24 तास त्या बायकांवरती आणि त्या व्हॉट्सअपवरती वेळ खर्च करण्यापेक्षा स्वतःच्या घरात बघ काय चाललंय ते. आमच्या संघटनेने काय करायचं हे तू शिकवू नको. आम्हाला झची भाषा, गची भाषा सगळी येते. तुझे दांडुके आहेत ना, तुझ्याच गा घाल टिंब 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 करत घालेन, तुझ्याच भाषेत बोलतोय. ही भाषा तू कराय भाग पाडलीस. मला असं बोलायचं नव्हतं, पण महाराष्ट्रातून मला फोन आले की साहेब तू भडवा असा म्हणतोय. म्हटलं जाऊ दे, भडवे आहेत ते भुकतातच, कुत्रे आहेत ते भुकतातच, लायकी काय त्याची. तळवे चाटणारा, गोट्या चोळणारा हा परमेश्वर देशमुख आम्हाला झची भाषा शिकवतो, आम्हाला गची भाषा शिकवतो. ज्यावेळी खाकी वर्दी होत होतं ना, हाच भडवा मला 100 वेळा फोन करायचा, साहेब काहीतरी करा, साहेब काहीतरी करा. आणि झाल्यानंतर काय रे, हा बाप किती बाप बदलणार आहेस, संघटना किती बदलणार आहेस? एका बापाचा राहा, तुझे बाप किती ते तरी सांग. कधी बाईचा हात पकडायचा, कधी बापाचा हात पकडायचा. अरे काय चाललं हे? बापाला बाप म्हणाय शिक आधी, तू आम्हाला शिकवू नको. तुझ्यासारखे 100 धंदा लावलेत काय. आणि इथून पुढे जर आमची बदनामी केली, व्हॉट्सअपवरती कुठलाही मजकूर प्रसिद्ध केला तर याद राख, जिथं असशील तिथं मार खाशील. कधी खाणार कधी देणार हे आम्ही ठरवणार. लक्षात आलं का? त्यामुळे इथून पुढं भारतीय मजदूर संघाला बदनाम केलं, सगळ्या सुरक्षा रक्षकांची दिशाभूल केली तर याद राख, राजकारणात आम्हाला पडायचं नाही. जर तू राजकारण आणत असशील ना तर लक्षात घे, मी पण कोणाची अवलाद आहे आणि तुला सरळ केल्याशिवाय राहणार नाही. माझा इतिहास आणि मी कुठून आलोय माझी जरा पार्श्वभूमी जरा चेक कर आणि नंतर वर्तन कर. भारतीय मजदूर संघाला दिलेल्या शिव्या, महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघाला दिलेल्या शिव्या आम्ही कदापि सहन करणार नाही. लक्षात घे, जी भाषा वापरली अतिशय निंदनीय आहे, अतिशय गलिच्छ आहे. आणि तू जर माफी मागितली नाही तर तुझाही करेक्ट कार्यक्रम होईल. तू शिकू नको. तुझे बोलूते धनी कोण आहेत हे आम्हाला चांगलं माहिती आहे. तुला कोण बोलायला लावतं हे माहिती आहे, पण तू भुकायचं काम करू नको. तुझी लायकी फक्त एका बिस्किटापुरती आहे. बाई, बाटली आणि पैसा ही तुझी लायकी आहे. सुरक्षा रक्षक मंडळामध्ये बदल्या करायला 10,000 रुपये घेणार हाच भडवा आहे. सुरक्षा रक्षकांनो, यांच्यापासून सावध राहा. हेच लोक आहेत आपल्या मंडळाला बदनाम करतात, अधिकाऱ्यांच्या गोट्या चोळतात, अधिकाऱ्यांना पैसे देऊन भरती करायला लावतात आणि त्याच्या विरोधात माझ्यासारखा प्रामाणिक कार्यकर्ता संघर्ष करत असेल तर त्या संघटनेला बदनाम करतात. असे हे आहेत. आणि हेच हे गोट्या चोळणारे, हेच बाईच्या पदरावरून हल्ला करणारे, हेच भडवे आहेत. यापासून सावध राहा.
माझी ही भाषा नाही आहे, पण ही भाषा त्याने केलेल्या एका येडझव्या SMSमुळे मला वापरायला लागली. ह्याच्यापेक्षा घाण मी बोलू शकतो, कारण मी सक्षम आहे. मी सक्षम आहे. काही झालं तर मी बेअर करू शकतो, परंतु अति केलं तर त्याची माती मीच करेन. सुरुवात तुम्ही केले, शेवट मला करायला लावू नका. मी जर शेवट करायला लागलो तर भलाभल्यांचा शेवट होतो. धमकी समजा, इशारा समजा किंवा समज समजा, तुम्ही वापरलेले अपशब्द हे अपशब्द आहेत. आम्ही तुम्हाला कधीही विचारलं नाही. तू कुठल्या जातीचा, कुठल्या धर्माचा, आम्ही कधीही विचारलं नाही. पण तू सुरक्षा रक्षकांना फूस लावतो, त्यांचं धर्मांतर घडवून आणतो, त्यांना ख्रिश्चन व्हा म्हणतो. ही तुझी अवकात? तू देशमुख आहेस ना? हा परमेश्वर नाव लावतो ना? परमेश्वर म्हणजे येशूचा परमेश्वर आहेस का रे तू? हा असले कसले धंदे करतो? भरतीमध्ये पैसे खाणारा तू, इतरांवरती भ्रष्टाचाराचे आरोप करणारा तूच होतास ना? आता त्यांच्या मांडीला मांडी लावून बसला का? पैसे खायला मिळतात म्हणून? असले पैसे खाण्याचे धंदे बंद कर तू. बाईचं मॅटर झालं तेव्हा हा विशाल मोहितेने तुला सहकार्य केलं होतं. आता म्हणू नको कुठल्या बाईचं, मला सगळं माहीत आहे, पण पुरावे ठेवायची सवय आम्हाला नाही आहे. आम्ही पुरावे घेऊन फिरत नाही, कारण आमच्या मनाला माहिती आहे आम्ही किती शुद्ध आहोत. आम्ही चांगल्या पद्धतीचं काम करतोय. बदनाम करायचं आहे आम्हाला, आमच्या संघटनेला? तुझी लायकी बघ. गल्ली बोळाचं काळं कुत्रं ओळखत नाही. भारतीय मजदूर संघ देशात नाही, जगात एक नंबर आहे. आमच्याशी बरोबरी करतो का? तुझी लायकी तरी का भडव्या? याद राख, हिशोबात राहा. आता सगळ्या शिव्या मलाही येतात, तुझ्यापेक्षा वाईट आहे, शिव्या मला येतात. नाद करू नको, समजलं का? परमेश्वर देशमुख, तू कुठे असतो, कुठे राहतो, सगळं माहिती आहे. बिस्किटासाठी हे करू नको. तुला हड्डी हवी असेल तर आम्ही टाकतो. थू.